We'll आठ दिवसाखाली सोलापूर शहरामध्ये शिवपर्वतीला जर एक महिला कोर्टाच्या कामानिमित्त आली होती तिला एकटं बघून हा मनोहर सपाटी रात्री दोन वाजता त्याच्या रूममध्ये गेला आणि तिच्यावर बळजबरीचा करण्याचा प्रयत्न केला ते बळजबरीचा प्रयत्न करत असताना त्या महिलेने त्याला विरोध केला विरोध केल्यानंतर तो न ज्या मनस्थित होता त्या दोन दिवसांनी तिने गेल्या आमच्या मराठा समाजाच्या एका व्यक्तीला सांगितलं की माझ्यावर असा असा अतिप्रसंग होण्याची शक्यता आहे तर आम्ही पोलिसांना सांगायला गेलो तर पोलीस काय ऐकून गेले मनसे आमच्याकडे पुरावा असल्याशिवाय आम्ही कुठल्याही गोष्टी करत नाही मग सपाट्यात जर उघड करायचं असेल तर काय करायचं त्या माध्यमातून वाय पी पवार यांनी स्टिंग यो योगेश यो पवार यांनी स्टिंग ऑपरेशन केलं आणि त्याचा बलात्कार करण्याचा प्रयत्न आणून पडला त्याच्या अति अतिप्रसंग होण्याचा प्र प्रयत्न झाला तरी अतिप्रसंग झाल्या होण्याचा करण्याचा प्रयत्न झाला तरी पोलिसांनी फक्त विनयभंगाचा गुन्हा दाखल केला आणि त्याला एका नोटीसीवर सोडून दिलं की तपास स कामात सहकार्य कामा करतो म्हणून त्याला सोडून दिलं आणि नंतर महिला आयोगाचं पत्र आलं महिला आयोगाने चौकशी चालू केल्यानंतर पोलीस जागे झाले जा आणि नंतर त्यांनी मग त्याच्यावर विविध खटले दाखल केले अपहरणचं ह्याचा विनयभंगाचा गुन्हा पण आमची अशी एकच मागणी आहे की या मनोज सपाट्यांनी जी सग सोलापूर शहरामध्ये बेकायदेशीर जी शाळेच्या माध्यमातून जी अतिक्रमणं केले असतील किंवा काय म्हणताना शाळेत भरती असेल किंवा शाळेतल्या महिलावर अत्याचार केला आहे या अत्याचाराच्या समोर यायला कोण मिळतं पण ह्या बाईने ती अत्याचाराची घटना बाहेर सोडली त्यामुळं मराठा समाजाची मराठा सेवा समाजाची बैठक मराठा समाजाची नाल हे निंदा नालस्ती झाली म्हणजे समाजाच्या वतीने बदनामी झाली मराठा समाज बदनामी छत्रपती शिवाजी महाराज त्या शाळेचं नाव असल्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजसुद्धा बदनामी होत आहे आणि हे मराठा समाजाला न बघवण्यासारखी गोष्ट आहे त्या माध्यमातून आज आम्ही सोलापूर शहरामध्ये आत्ता बघितलं आपण त्याला जोडे मारो आंदोलन केलं आणि समाजभूषण बाबासाहेब गाड गावडे यांनी ही शाळा कुठल्याही अटी न घालता एकच आड घातली की जो आपचे जुने जो जे लोक होते येतो माने असतील दिलीप कोल्हेजी वडील असतील निलकंठ सर असतील पुन्हा बदले साळुंके दादा ह्या सर्वांनी ही शाळा जी उभा केली ती ते शाळेला पै खर्च करून ही शाळा उभा केली त्याच्यासाठी ते आता तुम्ही एक चांगलं काम करता म्हणून ही गावडे मंगलकाराची जागा संस्थेला दिली तर या गावडे मंगलकार त्या समाजभूषणाचं नाव बाजूला करून स्वतःचं नावसुद्धा त्यांनी या शाळेला दिले त्याबद्दल आज त्यांच्या शाळेची सुद्धा आम्ही नावाची मोडतोड केलेली आहे आणि मराठा समाजाला जर न्याय मिळत नसेल तर आमचं मत एकच आहे हा एवढा अन्याय अत्याचार करतो याच्यावर जवळजवळ चोवीस ते पंचवीस गुन्हे दाखल आहेत तरी पोलीस खातं काय करते पोलीस खात्याला आम्हाला विचारणार आमची विचार विचारणार समाजाच्या वाचने दोन तीन गुन्हे दाखल झाले की एम पी डी कर किंवा तडीपार कर पण याला पंचवीस सव्वीस गुन्हे दाखल असताना सुद्धा ह्याच्यावर कुठलीही कारवाई होत नाही आजपर्यंत त्यांना जर वाटत असेल कुठल्या राजकीय पक्षाचा दबाव हो येत असल्यामुळं हे कारवाई होत नसेल आज त्याला राष्ट्रवादी पक्षातून बी सुद्धा प काढून टाकलेलं आहे तर पोलिसांचे आम्हाला पोलिसांना एकच विनंती आहे की यांच्यावर मोका लावतो का बघा मोका लागत न लागत नसेल तर ह्याच्या ह्याला एम पी डी किंवा लागलीच पाहिजेचा निषेध करण्यासाठी काल निर्मल कुमार फडकोले सभागृहात मराठा समाजाच्या वतीनं बैठक घेण्यात आली त्या बैठकीमध्ये अनेक ठराव करण्यात आले की ह्या माणसावरती मराठा समाजाने बहिष्कार घालावं छत्रपती शिवाजी महाराज प्रशाला आहे ती प्रशालासुद्धा जुन्या लोकांनी उभा केला आहे सोमनाथ दादा असो दे साहेब असू दे दिलीप भाऊचे वडील असू दे असे अनेक लोकांनी पैप गोळा करून शाळा उभा केलेल्या परंतु ती शाळेतल्या शिक्षकांना शिपायांना लाखो रुपये त्यांच्या नावावर कर्ज काढून रोग पैसे स्वतः घेऊन त्यांना कर्जात टाकलेला आहे त्याचप्रमाणे इथलं बाबासाहेब गावडे ही मंगल कार्यालय आहे समाजासाठी आहे समाजाला तर लाखो रुपये त्यांनी डोनेशन घेतो परंतु स्वतःचं इथंसुद्धा त्याचं नाव बदलून स्वतःचं नाव घात बदलल्यामुळं समाजाच्या सर्व लोकांनी येऊन आम्ही इथं त्याचं नाव तो काढून बा परत बाबासाहेब गाव गावंडे ते जे जे जेनी दान केलेलं आहे समाजाला त्यांचं नाव द्यावं तसंच त्यांनी आत्तापर्यंत करोडो रुपयाची माल मत्ता शाळेवर कमवलेली हो आहे मंगल कार्यावर कमवलेलं हो आहे त्याच्या चौकशी होणं गरजेचं आहे ईडीची चौकशी होणं गरजेचं आहे आय चौकशी होणं गरजेचं आहे पंचवीस पंचवीस तीसशेच गुन्हे होऊन सुद्धा पोलीस पकडत नाहीत पोलीस स्टेशनच्या मागं घर आहे त्याचं पण आम्ही राजकीय लोक एखादं चूक केलं तर आम्हाला घरापर्यंत पोलीस येते पण पोलिसावरती त्यांनी काय जादू केल्या आहे याचा जाब विचारायला आम्ही पोलिस आयुक्ताकडे जाणार आहे पोलीस आयुक्तांना विचारणार आहे सोलापूर शहरामध्ये ह्या पद्धतीनं अनेक गुन्हे दाखल असताना त्याच्यावर तो एमपीडी पी डी होत नाही तडीपारी होत नाही साधं सुद्धा नाही पोलिसाच्या हाकेवर त्याचं घर आहे त्यामुळे सर्व मराठा समाज बांधवाने आम्ही त्याचा निषेध तर केलेलंच आहे आणि आता पोलीस आयुक्ताला जा विचारण्यासाठी म्हणणं मांडण्यासाठी नाही जा विचारण्यासाठी सर्व समाज बांधव तिथं जाणार छत्रपती शिवाजी प्रशाला जी महाराजांच्या नावाने शाळा आहे जी समाजाची शाळा आहे तीन तीनशे शहात्तरसारखे सारखे विनयभंगासारखे तीनशे चोपन्नसारखे गुन्हे त्यांच्यावर दाखल असून त्यांनी तात्काळ जरा जरी लाज शिल्लक असेल त्यांची ज्या समाजाच्या नावावर ही शाळा आहे त्या समाजाची आपल्यामुळं बदनामी होत असाल तर आपण बाजूला सरकलं पाहिजे या भूमिकेतून त्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा जर लाज असेल तर नसेल तर आत्तापर्यंत बिबीन लाजूसारखंच राहिलेत त्यांनी तातडीनं त्यांनी राजीनामा द्यावा आणि बाजूला सरकावा त्या काय संस्थेत आम्ही कोण नाही आहे पण आज त्यांच्यामुळं मराठा समाजाची सगळीकडे छित व्हाले बदनामी व्हाले तातडीनं त्यांनी त्यांच्या बाकीच्या संचालकांनी उठाव करून त्यांची त्यातनं हाकालपट्टी केली पाहिजे आणि लवकरात लवकर एवढे जास्त गुन्हे असतानाही सी पी साहेबांनी आतापर्यंत त्यांना काम ओकाट रान सोडलं त्याचा सुद्धा जाब विचारल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही आता आम्ही सीपी साहेबांकडे चालू साहेब भरपूर दारू दुकानाचं रस्त्यानं प्रत्येक ठिकाणी जाऊन तुम्ही पिता का जर निर्व्यसनी माणूस असेल चांगला असेल संस्था चालवतो म्हणजे त्याला पण एक तत्व आहे आचारसंहिता आहे सोलापूर शहराचं प्रथम नागरिक म्हणून ज्याने काम केलं त्याला काय आचारसंहिता आहे का कुणाला पण करतात त्या पक्षाला कळलं चोवीस तासाच्या आत पक्षानं हकालपट्टी केली तसं ह्या संचालक मंडळाला सदस्यांना पण सगळं कळलं आहे पण दहशत एवढी आहे की धाडस कोण करत नाही पण मराठा समाज एकत्र आला आहे आणि ते धाडस करायला आहे आणि निश्चित त्या विषयावर पाच तारखेला सी एम सोलापुरात आहेत एक शिष्टमंडळ त्यांनासुद्धा महिला कर्मचाऱ्यांच्या शाळेतलं भेटणार आहे त्यामुळं त्यांच्यावर कारवाई झाल्याशी हा विषय लढा थांबणार नाही आणि त्या शाळेच्या मागील पंधरा वर्षापासून त्या संस्थेचं ऑडिट झालेलं नाही प्रचंड मोठं गैरव्यवहार आहे जोपर्यंत त्याचं ऑडिट होत नाही भ्रष्टाचार बाहेर होत नाही तोपर्यंत हा लढा थांबणार नाही संस्था मराठा समाजाची आहे पण बदनामी झालो ना अध्यक्ष मुळे सगळीकडं बाजूला सरकार नाही पस्तीस पस्तीस वर्ष एवढं काय तुमच्यातलं अध्यक्ष करणार आहे ह्यातलं कोण होणार नाही अध्यक्ष तरी सुद्धा सत्तेला चिटकून राहतात तुम्ही एवढा मोठा गुन्हा करून तुम्हाला कोणी माफ करणार नाही आता समाज पेटून उठलाय जोपर्यंत यांची हकालपट्टी होणार नाही जोपर्यंत सगळं ऑडिट होणार नाही जोपर्यंत पूर्ण चौकशी होणार नाही तोपर्यंत हा लढा थांबणार नाही ना था। ना था। त्याच्यावर बहिष्कार कालच बैठकीत मराठा समाजानं निर्मल कुमार फडकले सभागृहात सार्वजनिक ठिकाणी सार्वजनिक कार्यक्रमाला ह्याच्यापुढे मनोहर सपाटेंना कोणीही बोलवणार नाही जे बोलवतील त्यांच्यावर सुद्धा बहिष्कार टाकण्यात येईल